धनंजय मुंडेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी सांभाळणारा walmik karad, त्याचा मुलगा व गोट्या गीते यांनी महादेव मुंडे यांचा खून केला हे पूर्ण परळी तालुक्याला माहिती आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ता bala bangar यांनी दिलेली आहे. महादेव मुंडे यांच्या हत्येला 18 महिने पूर्ण झाले तरीही अजूनही एकाही आरोपीला पकडण्यात आलं नाही. पोलिसांना माहिती आहे ही हत्या कुणी केली. अजून किती दिवस न्याय मागण्यासाठी प्रशासनासमोर खेटे मारावे लागणार याला कंटाळून महादेव मुंडे यांच्या पत्नी Dnyaneshwari Munde यांनी बीड जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर विष पिऊन जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांचा आणि राजकीय वरदहस्त असल्यामुळेच वाल्मिक कराड सारख्या क्रूर गुन्हेगारांना हत्तीचा बळ मिळतो आणि त्यातूनच दहशत पसरवण्यासाठी संतोष देशमुख, महादेव मुंडे यासारख्या निष्पाप लोकांचा बळी घेतला जातो. गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करायचं असेल तर वाल्मिक आकासह गुन्हेगारी साखळीतील सर्वांचाच बंदोबस्त व्हायला पाहिजे.